भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. चला तर आज मस्त हेल्दी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ही गरमागरम काकडीची भाजी आणि हा मकाना आणि बटाटा वापरून तयार केलेला पराठा मुलांच्या टिफिनमध्ये देण्याकरता आजची रेसिपी आहे तिसरी. तर दोन अपलोड केलेलेच आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि ही आजची तर एकदम हेल्दी आहे. त्यासाठी एक वाटी मकाना घेतलेला आहे. हलकासा तव्यावरती रोस्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे पावडर लगेच होते मिक्सरमधून. आता हे भाजलेले आहेत मकाने, काढून घेऊ आणि मिक्सरमधून बारीक करायचे आहे. पहा, आता ही पावडर तयार झालेली आहे. पहा, थोडीशी जाडीबरडीच आहे. एका परातीमध्ये हे काढून घ्यायचं आहे. एक बटाटा शिजलेला कुस्करून घ्यायचा. त्याच्यामध्ये जेवढं तुम्हाला बनवायचं आहे तितकं ते मकाना आणि बटाटा घेऊ शकता. कांद्याची पात, भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊ. जिरं, मिरची, लसूण चेचून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग घालून घेऊ. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. लागेल इतकंच याच्यामध्ये पीठ वापरायचं आहे, म्हणजे सगळं नाही घालायचं. एक वाटी घेतलं तर नाही घालायचं आहे, म्हणजे जितकं बसेल तितकंच घालायचं. पाणी न मळता लावताच ते मळून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्याचा वापर इथं बिलकुल केलेला नाही. आणि जर तुम्हाला लागलंच तर थोडंसं हात ओला करायचा. आता हे पीठ मळून झालेलं आहे आणि किती घट आहे तुम्ही पाहू शकता, व्हिडिओमध्ये दिसतच असेल तुम्हाला. हे पहा, असं बोटाने दाबून बघायचं, म्हणजे जास्त पातळ मळलं ना पराठा लाटायला ते हे होतं. एका वाटीतलं इतकं पीठ राहिलेलं आहे. आता ह्याचे दोन भाग करून घेऊ पिठाचे आणि आता हा लाटून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. आणि तुम्ही कधी खाल्लात का मकाण्याचं पराठा? नक्की करून बघा. आता ह्याला तेल लावू थोडंसं मधी आणि पीठ भरभरायचं थोडंसं, म्हणजे मऊ राहतो तो पराठा जो आहे तो. आणि आता लाटून घ्यायचं थोडंसं, म्हणजे पीठ लावायचं थोडंसं आणि लाटून घ्यायचं आहे. फार वेळ लागत नाही, ही रेसिपी पटकन होते आणि हेल्दी तर आहेच आहे. मकाना भरपूर असं बेनिफिट्स आहेत मकाण्याचे, बरेच त्याच्यामध्ये कॅल्शियम, सोडियमचं प्रमाण असतं. आणि हलकासा लाटून घेऊ ह्याला आणि वरून कांद्याची पात टाकून पुन्हा एकदा याला लाटून घ्यायची, म्हणजे भरपूर प्रमाणात मुलांच्या पोटामध्ये या भाज्या जातात. आता तवाही गरम झालेला आहे. तव्यावरती हा दोन्ही बाजूनी मस्त तेल सोडून भाजून घ्यायचा आहे. आणि आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? आणि मुलांच्या टिफिनमध्ये देण्याकरता आजची रेसिपी तिसरी आहे. दोन अपलोड केलेलेच आहेत, तुम्ही पाहू शकता जाऊन माझ्या चॅनलवरती. आता हा भाजलेला पराठा गरमागरम काढून घेऊ.
आणि दुसरा देखील असाच भाजून घ्यायचा आहे. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता हा सुद्धा भाजून घेऊ. आणि काकडीच्या भाजीवर किंवा मग खोबऱ्याच्या चटणीबरोबर, सॉसबरोबर, केचपबरोबर हा पराठा खायला तयार आहे, हेल्दी पराठा. आणि माझ्या सगळ्या हेल्दी आणि पटकन होणाऱ्या कमी साहित्यामध्ये असतात. आणि आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझी रेसिपी व पदार्थ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.